मंडळी नमस्कार, आज शेतात आलेलो आहे. तुम्हाला मागे मी तोरणाचा फोटो पोस्ट केलेला होता. तर आज मी तोरणं खाण्यासाठी आता शेतात चाललोय, तर तोरणीच्या झाडाकडे जातोय. तोपर्यंत मी आता बघा मी आयुर्वेदिक माहिती बरीचशी तुम्हाला दिलेली आहे. पळसाचे भरपूर गुणधर्म आहेत. पूर्वी बघा आपली माणसं पळसाची पानं आणून त्याला असे पत्रावळी तयार करायचे, पत्रावळी तयार करून त्याच्यावर जेवायचे. कारण का तर पळसाच्या पानातले आयुर्वेदिक घटक आपल्या शरीरात त्यामुळे जात होते, त्यामुळे आपल्याला बराचसा त्याचा फायदा होत होता. तर आता मंडळी मी आता ही काडी तोडतोय. आता मी चाललोय पळसाच्या झाडाकडे. आता मला तोरणं पण तोडायचे आहेत. तोरणं तोडून आता तुम्हाला पळसाच्या झाडाकडे चाललोय मी. पळसाच्या पानाचा ड्रोन आता मी करतो, बघा तुम्हाला दाखवतोय. आता हे बघा पळसाचं झाड दिसते बघा. आता मी पळसाच्या झाडाजवळ आलेलो आहे. बघा हे पळसाचं झाड बघा, म्हणतात ना कुठेही जा पळसाला पानं तीनच. दिसली का मंडळी? हे बघा 1 2 3, म्हणजे असं पळसाला पानं तीनच ही म्हण, म्हणून या तीन पानामुळे रूढ झाले असं. म्हणजे याचा अर्थ का कुठेही जावं पळसाला पानं तीनच, याचा म्हणण्याचा उद्देश का कुठेही गेलं तर ती समस्या सारखीच असते, म्हणजे म्हणून म्हणतात कुठेही जा पळसाला पानं तीनच. तर मंडळी आता मी हे बघा आता हे तोरणाच्या झाडाकडे जायचं आपल्याला. तर आता मी हे ड्रोन घेतोय. हे बघा पानं ड्रोन करायला अशी पानं घेतले. आता मी मस्त अशी त्याला काडी लावते. बघ अशी काडी घ्यायची गवताची वगैरे अशी घेऊन आणि आता मी असा ड्रोन तयार करतोय. काडी लावून ड्रोन तयार केलेला आहे मी. आता बघू तोरणाच्या झाडाकडे जायचं आहेत का नाही मलाही माहित नाही, पण अगोदरच ही पूर्वतयारी, कारण पळसा झाड रस्त्यातच जवळच होतं. पानाचा मी आता पुन्हा एक ड्रोन करतोय. आता हे मोठं आहे, एक जरी एक असं घेतलं तरी एक एक केला तरी आता काय तोरणाला आपल्याला काय एवढं मोठं लागणार नाही. असं घेतलंय, हे बघा मस्तपैकी असं एक ड्रोन तयार होईल. आणि पूर्वी कसं असं उन्हात जर शेतात वगैरे गेला तर काम करत असताना जर पूर्वी कसं टोप्या बिप्या हा प्रकार जास्त काय नव्हता, मग शेतात ऊन लागू नये म्हणून याचं एक नॅचरल याची एक कॅपसुद्धा बनवली जायची, टोपी. आणि टोपी बनवून ती उन्हापासून संरक्षण होण्यासाठी हिचासुद्धा वापर केला जायचा. तर बघा आता हा असा ड्रोन तयार झालेला आहे. तर आता आपण जाऊ तोरणीच्या झाडाकडे. मी अजून एक तयार केलं आता, असे दोन तयार केलेत. आणि एक दोन पानं सुद्धा घेऊन जातोय. आता मी पानं सुद्धा घेतली. आता चला जाऊया तोरणीच्या झाडाकडं. आता बघू भेटतात की नाही तोरणं. तुम्हाला तर बोललोय तोरणं खायला जायचं, तर तुम्हाला दाखवतोय. तर तुम्ही पण अशा रविवारी सुट्टीच्या दिवशी बाहेर पडा आणि निसर्गाच्या सानिध्यात जा. नक्कीच तुम्हाला निसर्ग त्या आपल्याला त्याच्यात रानमेवा खायला मिळणार आहे. तुम्ही जर बाहेर पडला तर नक्की मिळेल. मंडळी बघा किती तोरणं लागले आहेत बघा, तुम्हाला दाखवतोय भरपूर.
पिकलेली त्या नेली लोकांनी.
काही आता कसं आहे, आम्ही थोडंसं उशीर आलो, पिकलेली तोरणं भरपूर होते, पण मग बरेचसे आता काही पोरं वगैरे सुट्ट्या असल्यामुळं तोडून नेलेत शेतातून. बघा कसं पूर्ण लागलेत भरपूर. तर तुम्ही मंडळी बघा किती तोरणं लागलेत, बरेचसे लागलेले आहेत, परंतु कसं पोरं येऊन गेलेत ना तर खुडले तर काही असे एक एक आहेत. आता मी निवडून निवडून तोडतोय, कारण ते कसं हे बघा तोडले मी, हे बघा पिकलेलं आहे मस्त, सफेद असं पिवळं पिवळं. वाव, खूप छान. तुम्ही पण नक्कीच जर आता तोरणं पिकलेले आहेत, सीझन आहे, तर नक्कीच तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात या मंडळी. हा रानमेवा चाखा, याच्यात भरपूर आपल्याला आयुर्वेदिक घटक जे शरीराला आवश्यक असतात ते मिळतात. आणि तसंच मी बघा, मी हे सांगितलं आहे तोरणे याबद्दल व्हिडिओ मी बनवलेला होता. अहो काटे फार रुततात, उलटे काटे असतात आणि सांभाळून. तर मंडळी मी तुम्हाला मागच्या वेळेस बघा माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे का तोरणीचा पाला आणि कोळुसना याचा पाला घेऊन जर चमक भरल्या जागी जर चोळून लावला ना तर तुमची भरलेली चमक बरी होण्यास मदत होते. एवढा असं आहे तोरणीचा पाण्याचा आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय. तर मंडळी बघा तुम्हाला अजून दाखवतो. मी आता इथं खाली जातोय, एवढी तोरणं लागत नाही, असा एक घसरुंडा रस्ता आहे. असा मी तोडतोय.
तर मंडळी नक्की तुम्ही बघा, थोडंसं कसरत करायची लागते थोडी,
वरती आहेत का? वरती आहेत का नाही रे? ती गेला नाही.
वरती पण असतील.
नाही.
बघा मी आता तोडतोय असा पळसाच्या पानाचा ड्रोन केलाय आणि त्याच्यात मी आता हे तोरण अशी तोडतोय.
गेली काढून काढून.
बघा मस्त पिकलेले आहेत. कसं आहे थोडंसं तोरणीच्या झाडाला काटे पण भरपूर असतात, तर खूपच तोडता तोडता खातोय सुद्धा, कारण थोडीशी चव आली तर छान वाटते. उंच असते मग काही हात पण पुरत नाही काही, पण जे हात पुरतात ते किंवा झाडावर वरती पण चढता येईल. खूपच मस्त प्रयत्न करतोय. आता मी हा ड्रोन ना खाली ठेवतो, कसं म्हणजे हात पुरवता येईल असं. अरे बापरे, अरे काट्याने पकडलं.
दिवस गेला.
झालं बघा, आता तोडतोय तोरण, आता थोडंसं जमायला लागलं. तोडले,
अरे काटले
काटे खूप रुततात मंडळी.
काट.
पण मग कसं आहे, जर चव घ्यायची तर आता काटे रुतो ना तर काय हो, पण तोडायचे तर आहेतच. तर मी आत्ता तोडलेले आहेत. हे बघा, दिसले का कसे छान एकदम असे व्हाईट मस्त एकदम भारी लागतात. ड्रोनमध्ये घेतो, पुढे जातो. मंडळी आवडली का तोरणं? मी आज तुम्हाला असंच भटकंतीत तोरणीच्या झाडावर आलेलो इकडं जंगलात, तर तुम्हाला ही तोरणं दाखवली तर तुम्ही नक्कीच जा आणि तोरणाची चव घ्या. आता सीझन आहे आणि बघा तुम्हाला थोडासा विहंगम मस्त सूर्य मावळताना पण दृश्य दिसतोय, तो दाखवते बघा समोर तिकडे बघा मस्त छानपैकी सूर्य मावळताना दिसतोय. वाव, काय मस्त सीन आहे.
एकदमच भारी.
मंडळी, तुम्ही पण नक्कीच सध्या तोरणाचा सीझन आहे, घराच्या बाहेर पडा, निसर्गाच्या सानिध्यात जा आणि हे निसर्गातील हा रानमेवा चाखायला नक्कीच विसरू नका. मी आज तुम्हाला तोरणाची दिलेली माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा. नवीन असाल तर नवीन नवीन माहिती करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.